मारुतीरायांचा जीवनचरित्र सांगणारा अतिशय कर्णमधुर असा गोड पाळणा, मारुतीरायांचा बाण. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी आनंद झाला, माया अंजनी होती वनात, शिवशिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंता, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंता, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती जन्माला आला, फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्यधराया मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावून आला, व्रज मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला, एक क्षणात वारा बंद तो केला, वर मागुनी घेतो देवाला, व्रज देह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. व्रज देह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगे खूण, बाळ आहे तुला गुप्त कॅपिन, जो ओळखेल तुझी जन्म खूण, जाऊन धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊनी धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, रामवनात शोधू लागला, हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला, जो बाळा जो जो रे जो. हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला, जो बाळा जो जो रे जो. भेटते दोघे राम लक्ष्मण, ओळखली वांद्राची गुप्त जन्म खूण, मारुतीला झा झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामचंद्राचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला, रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास, अशोकवनासा अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो.
अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण सभेत, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला, मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केली टिंपणा, मारुती गेला लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून, रामा हाती दिले ब्रह्मलिखाण, जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखाण, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन्मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.